निर्णय घेतला की आता गावाला जाणारा रस्ता ही कॉन्क्रीटचा रस्ता आपण तयार केला कॉन्क्रीटचा रस्ता आपण तयार केला पण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आपण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेत तयार करतो पाच वर्षांनी सात वर्षाने ते खराब होतात आणि त्याच्या मेंटेनन्सची आपल्याकडे व्यवस्था नसते आणि म्हणून व्हाईट टॉपिंगचा उपयोग करून आता आपण जवळपास सात हजार किलोमीटर एडीबीच्या माध्यमातून आणि सात हजार किलोमीटर न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून त्यासोबत च्या अंतर्गत आपण आर टू ओडियार आणि ओडियार टू स्टेट हायवे ते स्टेट हायवेपर्यंत नेणं असे तीन चार जे हे केले आहेत ज्याच्यामध्ये न्यू डेव्हलपमेंट बँकेसोबत आपली एक बैठक झाली आणि जवळपास राज्यामध्ये तेरा हजार नऊशे किलोमीटरचे रस्ते हे ते आपण त्यांना प्रपोज केले आहेत त्यांनी तत्वता मान्यता दिली आहे आता त्याचा पीपीआर आपण या ठिकाणी करणार आहोत म्हणजे एक आम्ही थोडस तिघांनी बसून एक निर्णय केला की के आपण तुला दहा किलोमीटर त्याला वीस किलोमीटर याला पाच किलोमीटर असं करायचीऐवजी हो मतदारसंघ न पाहता आपण करतो बँकांना तसाच प्रस्ताव द्यावा लागतो